फ्रीजचा बल गेला होता. मग हे काय मला म्हणलं की त्या फ्रीजच्या दुकानामध्ये फोन कर आणि त्या माणसाला बोलवून घेऊन तेवढा बल्ब घे बसवून. मी काय केलं, त्या फ्रीजच्या दुकानामध्ये फोन केला आणि त्या माणसाला सांगितलं की फ्रीज मधला बल गेलेला आहे, तर तुम्ही येताय का तेवढा बल्ब बसवायला? मग तो माणूस काय मला म्हणला, येईल की. मग मी त्याला म्हणलं किती पैसे येणार? तो माणूस मला म्हणला दोनशे रुपये घेईल. मग मी म्हणलं ठीक आहे, या तुम्ही. मग मी काय म्हणलं ह्यांना, अव तो माणूस पाचशे रुपये मागतो या. मग हे मला म्हणलं की येत्याला द्यायला पैसे, घे त्याला बोलवून. दोन दिवसापासून त्या माणसाला मी फोन करते या, येतोय ना तो माणूस. आणि नेमकं हे घरी होत त्याच दिवशी आला या. बरं बसवली फ्रीज मधली लाईट. मग जातानी ह्यांनी त्याला पाचशे रुपयाची नोट दिली. मग तो माणूस काय म्हणला, सुट्ट द्या. मग ह्यांनी पाच नोटा शंभर शंभरच्या दिल्या. मग तो माणूस म्हणला नको नको एवढं नको. हे म्हणलं नाही नाही राहू द्या. त्या माणसाला असं वाटलं किती दिलदार माणूस आहे, टिपच फक्त तीनशे रुपये दिली या. मग त्या माणसानी दोनशे रुपये परत त्यांना माघारी दिलं आणि शंभर रुपये एक्स्ट्रा घेतलं. आणि ह्यांना असं वाटलं किती चांगला माणूस आहे, घरी येऊन फ्रीज नीट केला या, पाचशे म्हणला होता तर फक्त तीनशेच घेतल्या तर. आणि मला असं वाटलं आता जर मी खरं बोलावं तर माझं भांडं उघडं पडायचं आणि नवऱ्याला वाटायचं की ही अशीच माझं पैसे लुबडत असेल. म्हणून मी ग बसले, म्हणलं जाऊ दे, गेलं तर शंभर रुपये एक्स्ट्रा.